मित्रांनो बघा, Vanrakshak bharti ग्राउंड संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे ही जी अपडेट आहे तर ही सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आहे ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. आता मित्रांनो बघा, महत्त्वाचं म्हणजे वनरक्षक भरतीचं ग्राउंड कधी होणार आहे, त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रोसेस कधी होईल, हे सगळ्या विद्यार्थ्यांना डिटेलमध्ये मी सांगणार आहे. आणि डॉक्युमेंटमध्ये जो काही प्रॉब्लेम झालेला आहे मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांच्या डॉक्युमेंटमध्ये तो प्रॉब्लेम आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जे तुम्हाला मेडिकल सर्टिफिकेट लागतं मित्रांनो, ते कुठं तुम्हाला काढायचं आहे, काय काढायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ग्राउंड किती तारखेला सुरू होणार आहे, त्याचं हॉल तिकीट कधीपर्यंत पाहायला भेटेल, डॉक्युमेंटमध्ये जो काही झालेला प्रॉब्लेम आहे तो कसा सॉल्व्ह करायचा, काय करायचं, डॉक्युमेंट तुम्हाला ओरिजिनल लागणार आहे किंवा डुप्लिकेट ते पण सांगणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ग्राउंडसाठीचे कागदपत्र कोणते विद्यार्थ्यांना तयार ठेवायचे मित्रांनो ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, अत्यंत महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ असणार आहे, याच्यामध्ये तुम्हाला कुठलाही डाऊट राहणार नाही आहे, त्याच्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. अत्यंत महत्त्वपूर्ण ही अपडेट आहे मित्रांनो. जर चॅनलवरती नवीन असाल तर समोरच्या अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, व्हिडिओला लाईक पण करून द्या. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो हा डॉक्युमेंटचा असा प्रॉब्लेम आहे की याच्यामध्ये भरपूर विद्यार्थी अपात्र होऊन जातात मित्रांनो. ते या ठिकाणी पेपरमध्ये चांगल्या पद्धतीने मार्क घेतले पण डॉक्युमेंटमध्ये जर फेल झाले तर मित्रांनो पूर्ण मेहनत त्यांची वाया जाणार आहे. आणि अशी चूक तुमच्याकडून होऊ नये म्हणून, तुम्ही अपात्र होऊ नये म्हणून तुम्हाला जे मी डॉक्युमेंट सांगणार आहे ते कुठं काढायचे, काय काढायचे, ओरिजिनल काढायचे का डुप्लिकेट, ते मी तुम्हाला मित्रांनो सांगून देतो. तर बघा मित्रांनो, वनरक्षक भरतीची जी काही ग्राउंडसाठीची अपडेट आहे तर ती समोर या ठिकाणी मित्रांनो देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो पाहू शकतात की कागदपत्र तपासणी या ठिकाणी पाहू शकतात आणि शारीरिक पात्रता तपासणी दिनांक 20 जानेवारी 2024 ते दिनांक 24 या ठिकाणी जानेवारी 2024 पर्यंत सुरू असणार आहे मित्रांनो कागदपत्र तपासणी. तर अमरावतीबाबत हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. कागदपत्र पडताळणी तुमची 20 तारखेपासून तर 24 तारखेपर्यंत सुरू असणार आहे. आणि या ठिकाणी पत्ता देण्यात आलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अमरावती सेक्शनमध्ये अर्ज केलेला आहे अशा विद्यार्थ्यांनी मित्रांनो हा पत्ता लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पाहू शकतात की तपासणीचा दिनांक व वेळ तुम्हाला अजून तुमच्या ईमेलवरती पाहायला भेटणार आहे की एक्झॅक्टली कोणत्या दिवशी तुमची कागदपत्र पडताळणी होईल मित्रांनो, ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर मैदानी चाचणीचा काळ देण्यात आलेला आहे, म्हणजे मित्रांनो मैदानी चाचणीचा कालावधी 30 मित्रांनो 30 जानेवारी 2024 ते 3 फेब्रुवारी 2024 एकूण मित्रांनो 5 दिवस तुमची मैदानी चाचणी होणार आहे. सकाळी 5 पासून, सॉरी मित्रांनो सकाळी 6 पासून ते संध्याकाळी 5 पर्यंत मित्रांनो असणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे मित्रांनो. आणि ठिकाण पण देण्यात आलेलं आहे, अतिरिक्त अमरावती वसाहत क्षेत्र, नांदगाव पेठ, MIDC तालुका आणि जिल्हा मित्रांनो अमरावती शहर, ठीक आहे. त्याच्यानंतर लक्षात घ्या मित्रांनो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला हॉल तिकीट जसं येईल तसं मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. आता हॉल तिकीट कधीपर्यंत येईल आणि डॉक्युमेंट काय काय तयार ठेवायचे ते सगळं काही मी तुम्हाला सांगतो. तर इथं सर्व तुम्हाला डॉक्युमेंट देण्यात आलेले आहे मित्रांनो, हे सर्व डॉक्युमेंट काढून घ्या. याच्यापैकी सर्व डॉक्युमेंट मित्रांनो तुमच्याजवळ आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे नॉन क्रिमिनलबद्दल भरपूर विद्यार्थी विचारत होते मला नॉन क्रिमिनल लागेल का. आता नॉन क्रिमिनल कोणासाठी लागतं, जे विद्यार्थी ओपन मित्रांनो लक्षात घ्या, ओपन SC आणि ST आणि EWSमध्ये बसतात अशा विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनल लागणार नाही आहे. या कॅटेगरीला सोडून इतर सर्व विद्यार्थ्यांना, मग तो OBC असो, NT असो, काही असो मित्रांनो, तर त्यांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागणार आहे मित्रांनो. तर हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना. त्याच्यानंतर फिटनेस सर्टिफिकेट, मेडिकल सर्टिफिकेट मित्रांनो तुमचं या ठिकाणी तुम्हाला कुठं काढायचं आहे ते सांगतो. जे जिल्ह्यामध्ये तुम्ही राहता, आता काही विद्यार्थी तालुक्याच्या ठिकाणी ग्रामीण भागात राहता, तर मित्रांनो लक्षात घ्या, ग्रामीण असो किंवा शहरातले, तर बघा तुमचा जो काही तालुका असेल, त्याच्यानंतर जिल्हा असेल, त्या ठिकाणी सरकारी दवाखान्यामध्ये तुम्हाला जायचं आहे, सरकारी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. तर त्या ठिकाणी तुम्हाला मेडिकल चेकअप करायचं आहे मित्रांनो, मेडिकल चेकअप करायचं आहे आणि तिथं जे तुम्हाला सरकारी सर्टिफिकेट देतील ते तुम्हाला लागणार आहे. जर प्रायव्हेट दवाखान्यामध्ये गेलं तर ते चालणार नाही आहे, पहिले सांगून देतोय. त्याच्यामुळे सरकारी दवाखान्यातच जा आणि सरकारी सर्टिफिकेट मित्रांनो तुम्हाला घेऊन घ्यायचं आहे. ते तालुक्याचं असो किंवा जिल्ह्याचं मित्रांनो, ते सगळे तुम्हाला चालणार आहे. तर एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे कोणाकोणाला ग्राउंडसाठी संधी भेटेल, तर कमीवाल्यांना भेटेल का, 52वाल्यांना आणि 50वाल्यांना ग्राउंडसाठी संधी भेटेल का, त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतील का, अशा विद्यार्थ्यांचा भरपूर प्रश्न आहे सर. तर बघा जी काही लिस्ट लागलेली त्याच्यामुळे ते विचारताय. तर मित्रांनो बघा एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला एकच सांगू इच्छुक आहे की याच्यामध्ये 54 वालेच विद्यार्थ्यांना या ठिकाणी ग्राउंड पात्रासाठी म्हणजे मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि महत्त्वाचं म्हणजे ग्राउंडसाठी बोलवलं जाणार आहे. 54पेक्षा कमी मार्क आहे तर मित्रांनो तुम्हाला संधी भेटणार नाही आहे, कारण पहिलेच अट देण्यात आलेली जाहिरातमध्ये की किमान 45% गुण ग्राउंडसाठी तुम्हाला असले पाहिजेत मित्रांनो, लक्षात घ्या. तर मित्रांनो आता कमीवाल्यांचा तर याच्यामध्ये कुठलाही मित्रांनो इश्यू निर्माण होत नाही आहे, ते अपात्र विद्यार्थी आहेत मित्रांनो, ठीक आहे. आता लक्षात घ्या, महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो ग्राउंडचं हॉल तिकीट कधी पाहायला भेटेल, तर 30 तारखेपासून ग्राउंड आहे मित्रांनो. तर ग्राउंडच्या 4 दिवस अगोदर तुम्हाला 3 ते 4 दिवस अगोदर हॉल तिकीट पाहायला भेटेल आणि जसं ते येईल तसं सर्वप्रथम मीच तुम्हाला अपडेट देणार आहे. तर आता काळजी करू नका, व्हिडिओला लाईक करून टाका, ग्राउंडची प्रॅक्टिस करा आणि डॉक्युमेंट काढून घ्या सर्व ओरिजिनल, एक सेट ओरिजिनल आणि एक झेरॉक्स तुम्हाला तयार ठेवायचा आहे मित्रांनो. याच्यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि मित्रांनो अशा नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. समोरच्या अपडेट येतील तशा मी तुम्हाला देणार आहे. तर सर्वांना ग्राउंडसाठी ऑल the best आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.